आज दुपारी 2 वाजल्यापासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 45,000 रुपये हेक्टरी जमा होण्यास सुरुवात. तर गावांची यादी इथं सुद्धा जाहीर झालेली आहे. तर आज दुपारी 2 वाजल्यापासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जे की इथं जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर यामध्ये 45,000 रुपये याप्रमाणे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे आज दुपारी 2 वाजल्यापासून शेतकरी बांधवांच्या खात्यात पीक विमा जमा होण्यास सुरुवात. तर आता बरेच जिल्हे यामध्ये पात्र ठरलेले आहेत. तर 2025चे मोठी अपडेट घेऊन आलेलो आहोत. तर सरकारने पीक विमा भरपाई वितरित करण्यास इथं मंजुरी व जलद गतीने जमा करण्यास मंजुरी इथे दिलेली आहे. त्यानंतर 2025चे जे काही पंचनामे आहेत, ज्यांचे पंचनामे इथं पूर्ण झालेले आहेत, तर अशा शेतकऱ्यांना 45,000 रुपये तर भरपाई उशिरा मिळण्यास का मिळते, त्यानंतर कोणत्या जिल्ह्यात पैसे इथं जमवण्यास सुरुवात झालेली आहे ते आपण इथं पाहणार आहे. तर आता भरपाईची जे काही रक्कम आहे ती 2025, तर यामध्ये 25 ते 30% शेतकऱ्यां जे काही टक्केवारी भरपाईची असेल तर तुम्हाला 6 ते 10 हजार रुपये इथं मिळणार आहे. 33 ते 50% जर भरपाई असेल तर तुम्हाला यामध्ये 10 ते 18 हजार रुपये भरपाई इथं मिळणार आहे. तर आता 2022, 23, 24चा जो काही पीक विमा आहे आणि 25चा ते शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यानंतर 50 ते 75मध्ये 18 ते 30 हजार रुपये इथं मिळणार आहे. 75 ते 100% भरपाईसाठी 45,000 रुपये किती आहे इथं 45,000 रुपये भरपाई तुम्हाला इथं मिळणार आहे. तर आता याचे जे काही पेमेंट आहे ते सुद्धा वाटप इथं सुरू झालेलं आहे. तर आता पीक विमा 2024 आणि 25चं स्टेटस तुम्ही चेक करू शकता. तर आज दुपारी 2 वाजल्यापासून शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पहिला टप्पा काय मिळणार आहे इथं पहिल्या टप्प्यामध्ये तुम्हाला इथं मिळणार आहे. तर यामध्ये एकूण 15 जिल्हे आहे. पहिल्या टप्प्यांमध्ये किती जिल्हे आहे यामध्ये 15 जिल्हे आहे. त्यानंतर उर्वरित जे काही बाकीचे जे काही जिल्हे आहेत ते पुढील 3 ते 4 दिवसात इथं जमा होईल. तर आता 15 जे जिल्हे आहे यामध्ये तर आता याची जे काही रक्कम आहे ती शेतकरी बांधवांच्या खात्यात 2 वाजल्यापासून इथं जमा होणार आहे. तर LIVE 2 वाजतापासून पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये इथं जमा होईल. तर यामध्ये आता नाशिकमध्ये पीक विमा वाटप सुरू झालेलं आहे. काय झालेलं आहे नाशिकमध्ये किती अंदाजे 18 ते 45 हजार रुपये किती जमा होण्यास सुरुवात झालेला आहे. त्यानंतर जळगावमध्ये 15 ते 40 हजार रुपये LIVE इथं पीक विमा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. धुळेमध्ये 20 ते 45 हजार रुपये जमा होण्यास जे की पीक विमा सुरू झालेला आहे. तर आता ही जी काही रक्कम आहे ती शेतकऱ्यांच्या DBT खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात.
त्यानंतर नगरमध्ये 12 ते 35,000 रुपये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता हे तेथलच्या बाधित क्षेत्रानुसार हे शेतकऱ्यांना पैसे इथं मिळत आहे. त्यानंतर इथे छत्रपती संभाजीनगर यामध्ये 10 ते 30,000 रुपये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. बुलढाण्यामध्ये 15 ते 42,000 रुपये जे की शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये सरासरी 45,000 रुपये याप्रमाणे भरपाई इथं शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर आता या जिल्ह्यांमध्ये भरपाईची जी काही रक्कम आहे ते शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यानंतर जे ते आपलं यामध्ये अमरावतीमध्ये 18 ते 45,000 रुपये पीक विमा LIVE झालेला आहे, म्हणजे वाटप दुपारपासून 2 वाजतापासून जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. अकोल्यामध्ये सुद्धा 12,000 ते 38,000पर्यंत भरपाईची रक्कम इथं LIVE झालेली आहे. यवतमाळमध्ये 20 ते 50,000 रुपये भरपाई वाटप जे काही इथं सुरू झालेलं आहे, वाटप सुरू झालेलं आहे. जे की आता बाकीचे जे काही जिल्हे आहे यामध्ये आता उद्या संध्याकाळपासून, तर आता हे जे जिल्हे आहे हे पेंडिंगमध्ये असल्यावानी आहे. तर यामध्ये नंदुरबार किती मिळणार आहे, 15 ते 35,000 रुपये काय वेटिंग आहे, वेटेड आहे. त्यानंतर पुण्यामध्ये 10 ते 25,000 रुपये सून म्हणजे लवकरच जमा होईल, लवकरच काय होणार आहे, जमा होणार आहे. सोलापूरमध्ये 15 ते 32,000 रुपये लवकरच इथं जमा होईल. सातारामध्ये 18 ते 30,000 रुपये शेतकरी बांधवांच्या खात्यात लवकरच इथं जमा होईल. सांगलीमध्ये 12 ते 30,000 रुपये लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल. सून म्हणजे लवकरच शेतकरी बांधवांना मिळणार आहे. लातूरमध्ये 20 ते 45,000 रुपये कधी जमा होईल ते सुद्धा सांगणार आहे पेंडिंग जिल्हे. परभणीमध्ये 14 ते 32,000 रुपये इथं मिळण्यास सुरुवात. बीडमध्ये 18 ते 45,000 रुपये सरासरी इथं 45,000 रुपये याप्रमाणे शेतकऱ्यांना भरपाई इथं मिळणार आहे उद्या संध्याकाळपासून. तर आता उद्या संध्याकाळपासून म्हणजे जे की या जिल्ह्यांचा समावेश आहे नंदुरबार, पुणे, सोलापूर, सातारा, सांगली, लातूर, परभणी, बीड. तर हे जे काही अमाऊंट आहे आणि तुम्हाला इथं वेट करायचं आहे. त्यानंतर आता बाकीचे जे काही पैसे आहेत ते वर्धा, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, नागपूर. तर आता हे जे काही जिल्हे आहेत तर या जिल्ह्यांमध्ये जे की पैशाची जे काही रक्कम आहे ते वर्धामध्ये 15 ते 40,000 रुपये कमिंग सून म्हणजे लवकरच जे काही खात्यामध्ये इथं जमा होईल, वाटप इथं जे काही सुरू होणार आहे. तर वर्धामध्ये 15 ते 40,000 रुपये मिळणार आहे. गोंदियामध्ये 12 ते 28,000 रुपये, गडचिरोलीमध्ये 10 ते 30,000 रुपये, भंडारामध्ये 40 ते 30,000 रुपये, चंद्रपूरमध्ये 18 ते 42,000 रुपये, नागपूरमध्ये 15 ते 35,000 रुपये. तर आता यामध्ये भंडाऱ्यामध्ये स्टार्टेड झालेला आहे, म्हणजे पीक विम्याची रक्कम हे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता तुमचं त्या यादीमध्ये नाव आहे की नाही लगेच चेक करा. त्यानंतर येते आपलं उस्मानाबाद. आता उस्मानाबादमधून जर तुम्ही बिलॉंग करत असाल तर तुमच्या जिल्ह्यांमध्ये 20 ते 45 हजार रुपये प्रोसेसिंगमध्ये आहे, लवकरच वाटप होणार आहे. त्यानंतर पुढील आठवड्यात जे की इथं म्हणजे पुढील आठवड्यात इथं पैसे ज्या जमा होणार आहे ते रायगडमध्ये 8 ते 25 हजार रुपये इथं काय पेंडिंगच आहे. रत्नागिरीमध्ये 10 ते 26 हजार रुपये हे सुद्धा पेंडिंग आहे. सिंधुदुर्गमध्ये 12 ते 28 हजार रुपये, ठाणेमध्ये 6 ते 20 हजार रुपये, पालघरमध्ये जे काही 8 ते 22 हजार रुपये. तर आता हे जे काही जिल्हे आहे, त्यानंतर मुंबई उपनगर मुंबईमध्ये तर इथं हे जे भरपाईची रक्कम आहे ते 5 ते 18 हजार रुपये. तर हे जे काही पेंडिंग जिल्हे आहे तर या पेंडिंग जिल्ह्यात पुढील आठवड्यात म्हणजे इथं 8 दिवससुद्धा तुम्हाला इथं दिवस इथं लागू शकतो. तर इथं ज्या तुम्ही घाबरण्याचं काही कारण नाही, लवकरच जमा होईल. तर हे जे काही आपण यामध्ये जिल्हे बघितलेले आहे तर काही पेंडिंग जिल्हे आहे, काही जिल्हे वाटप सुरू झालेले आहेत. तर यामध्ये तुमचा जिल्हा कोणता आहे ते घाबरण्याचं काही कारण नाही. येत्या 8 दिवसांमध्ये सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यात रखडलेला जो काही पीक विमा आहे ते DBTच्या माध्यमातून पाठवण्यात येणार आहे. तर आज दुपारपासून शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 45,000 रुपये याप्रमाणे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये इथं पैसे काय जे काही जमा होण्यास सुरुवात होणार आहे.